नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, पंडित जवाहरलाल नेहरू आणि इंदिरा गांधी यांच्या जयंतीनिमित्त आज औंध गावामध्ये बालमेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. कैलास गायकवाड आणि आदिती गायकवाड, हर्षद हांडे यांच्या वतीने या कार्यक्रमाचं बालमेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कैलास गायकवाड हे प्रभाग क्रमांक आठ मधनं खुल्या गटासाठी इच्छुक आहेत, तर आदिती गायकवाड या ओबीसी महिला प्रभाग क्रमांक आठ इथनं इच्छुक आहेत. त्यांच्यामार्फत हा जो कार्यक्रम बालमेळावा आहे हा आयोजित केलेला आहे. या बालमेळाव्याचे काही क्षण आता आपण बघणार आहोत.
आणि पुढे या, इकडे या, हा या इकडे पुढे.
नमस्कार, कैलास मारुतराव गायकवाड, माजी नगरसेवक पुणे महानगरपालिका, माजी नगरसेवक, माजी अध्यक्ष विधी समिती, माजी अध्यक्ष प्रभाग समिती, माजी जनरल सेक्रेटरी महाराष्ट्र प्रदेश, माजी या ठिकाणी आज इंदिरा गांधींची जयंती आहे. त्या निमित्तानं पहिल्यांदा आपण पुष्पहार करून या कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे. या औंध आणि बोपोडी प्रभागाच्या मुख्य कारणास्तव व <clears throat> महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, श्रीमंत शाहू महाराज ज्यांनी या देशाची घटना लिहिली ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिरावजी फुले, लोकशाहीर अण्णाभाऊजी साठे, माता रमाई, माता जिजाई, देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, महिला पंतप्रधान स्वर्गीय इंदिराजी गांधी यांच्या जयंतीच्या निमित्तानं सर्व थोर मानवांना या सर्व युवकांच्या वतीनं अभिवादन करतो आणि जे राजे आहेत त्यांना सर्वांच्या वतीनं मानाचा मुजरा करून या कार्यक्रमाची सुरुवात करत असताना या औंध बोपोडी या प्रभागाच्या विकासाचं काम म्हणून या भागामध्ये युवकांना प्रोत्साहन देण्यासाठी ज्या पुणे शहर युथ काँग्रेसच्या जनरल सेक्रेटरी म्हणून आदिती गायकवाड कडू पाटील यांच्या खास प्रयत्नामुळे या ठिकाणी आपण या ठिकाणी बाल मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. अनेक युवक या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी भाग घेत आहेत. आपला उद्दिष्ट या भागामध्ये एवढाच आहे की येणारी पुणे महानगरपालिकेची निवडणूक ही प्रभागाची निवडणूक आहे. या भागामधून दोन हजार सतराला मी ह्या भागातून निवडणूक लढवली, हाच प्रभाग पुणे या ठिकाणी आला आहे. फक्त मला वाटतं कस्तुरबा मतदारसंघ मागच्या वर्षी नव्हता दोन हजार सतराला, पण ह्यावेळेस पुन्हा तो भाग आल्यामुळं प्रभाग हा अतिशय सोपा झालेला आहे. आणि माझे या ठिकाणी पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी यांना माझी हात जोडून नम्र विनंती आहे की येणाऱ्या या महानगरपालिकेमध्ये आपण युती न करता या ठिकाणी लढलं पाहिजे. चार उमेदवार या ठिकाणी सक्षम आपल्या भागामध्ये आहेत. चार उमेदवारांना संधी जर दिली तर मला वाटतं या ठिकाणी चारीच्या चारही उमेदवार या ठिकाणी निवडून आणण्याची जबाबदारी या ठिकाणी माझ्यावर आहे. पुन्हा या ठिकाणी माझी ज्येष्ठ कन्या आणि माझा मानस म्हणजे ज्याला मानसपुत्र म्हणतो ती आदिती गायकवाड कडू पाटील या या ठिकाणी महिला सर्वसाधारणमध्ये इच्छुक उमेदवार म्हणून या ठिकाणी आहेत. आणि माझी अपेक्षा आहे मला सर्वसाधारणमध्ये किंवा आदिती गायकवाड कडू पाटलांना पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीने या ठिकाणी तिकीट दिलं तर मला वाटतं राहिलेले तिन्ही उमेदवार हे या भागातून निवडून येतील याची जबाबदारी मी या ठिकाणी स्वीकारतो. आणि मला वाटतं या भागामध्ये काम करत असताना या भागाचा कायापालट या ठिकाणी मी केलेला आहे. पंचवीस कोटीची कामं सिमेंट रोडच्या सिमेंटचा रस्ता करण्यापासून तर चांगल्या विद्युत वाहिनीचं काम या ठिकाणी स्मशानभूमीमध्ये करण्याचा मानस माझा होता, तो पूर्ण करण्यामध्ये या ठिकाणी माझा यश आलेलं आहे. आणि या प्रभागामध्ये काम करत असताना आदिती गायकवाड कडू पाटलाने दोन हजार सात, दोन हजार बारा आणि दोन हजार सतरामध्ये प्रचाराची धुरा या ठिकाणी त्यांनी सांभाळलेली आहे. हे या ठिकाणी विसरता कामा नये. मोहनदादा जोशी यांची लोकसभा आणि रवींद्र धंगेकर यांची लोकसभा आणि विधानसभा, दत्ता बहिरट यांचे दोन झालेल्या विधानसभा याची प्रमुख प्रमुख त्यांनी या ठिकाणी शिवाजीनगर मतदारसंघामध्ये काम करून अनेक या ठिकाणी उपक्रम या ठिकाणी त्यांनी राबवलेले आहेत. पुढे बी भविष्यकाळामध्ये ती राबवील अशी माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे. पुन्हा एकदा शहर काँग्रेस कमिटी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी आणि आमचे आदरणीय नेते माजी मंत्री, महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात साहेब आणि शहराचे आणि सगळ्यांचे नेते मोहनदादा जोशी, शहराचे अध्यक्ष अरविंदजी शिंदे, तसेच माजी गृहराज्यमंत्री रमेशदादा बागवे, तसेच माजी आमदार बाळासाहेबजी शिवरकर, माजी मंत्री, तसेच या ठिकाणी पुणे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे जनरल सेक्रेटरी ज्यांनी पाच टर्म या ठिकाणी पुणे महानगरपालिकेचं प्रतिनिधित्व केलं ते अभयजी छाजेड आणि युथ काँग्रेसमध्ये ज्या ठिकाणी मी काम केलं ते संजयजी बालगुडे आणि सर्व शहराचे नेते मंडळी हे माझ्या आणि या चार उमेदवाराच्या पाठीमागे उभे राहतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी युवकांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारची साथ दिली त्याबद्दल पुणे शहर काँग्रेस कमिटी, पुणे शहर युवक काँग्रेस कमिटी, पुणे शहर महिला काँग्रेस कमिटी, पुणे शहर एनयूसीआय आणि या प्रभागाच्या वतीने औंध बोपोडीच्या वतीने या सर्वांचं स्वागत करतो. मला जर कोणी विचारलं की तुम्हाला काय आवडेल तर माझा प्रभाग औंध बोपोडी मला आवडेल एवढंच या ठिकाणी सांगतो. नको खडकी मला दापोडी, बरं हे औंध बोपोडी, एवढंच या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय लहुजी.
नमस्कार, मी आदिती संकेत कडू. आज चौदा नोव्हेंबर हा पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस म्हणून आपण साजरा केला जातो. त्याच निमित्ताने आम्ही अ, काल बोपोडीमध्ये हा सेम कार्यक्रम आयोजन केला होता. त्याचप्रमाणे हा कार्यक्रम आज औंध आपण औंधच्या प्रभा औंधच्या प्रभागामध्ये हा कार्यक्रम आयोजन केलेला आहे बाल मेळाव्याच्या निमित्ताने. पंडित जवाहरलाल नेहरूंचा बर्थडे म्हणून हा साजरा केला जातो. पंडित जवाहरलाल नेहरूंचं हेच म्हणणं होतं की मुलं हे उद्याचं भविष्य असतं, उद्याची संपत्ती असते, ह्यांना आपण जपलं पाहिजे. अ, मी ह्या वॉर्डामधून इच्छुक अ, उमेदवार म्हणून ओपनमधून अ, आहे. औंध बोपोडी ह्या वॉर्डामध्ये मा- गेले दहा वर्ष मी पप्पांबरोबर काम करत आहे. इथल्या अनेक समस्या, अनेक नागरिकांशी माझा अ, जवळचा परिचय आहे. मला वाटतं की यावेळेस काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मला एकदा संधी दिल अ, देण्यात यावी, ते आम्ही नक्कीच पार करूयात. आणि हा बाल मेळाव्यामध्ये माझ्या मते मोठ्या संख्येने मुलं इथं उपस्थित आहेत, त्याचा उपभोग मस्त घेत आहेत, एन्जॉय करत आहेत. त्याचप्रमाणे आम्हाला संधी दिल्यावर आम्ही अजून काय काय मुलांसाठी जे जे उपक्रम राबवता येईल ते नक्कीच राबवूयात. आणि अनेकदा ह्या लहान बालगोपाळांना बालदिनाच्या खूप खूप आनंदमय शुभेच्छा.
गणपती बाप्पा.
ए अरे.
एक झेंडा आणला इथं हलवायला.
काका गिम्बल आहे ना.
बरं चला. हा हा नाचते मग पप्पी घ्या दोघं जण, म्हणजे फोटो येईल. हा.